चाळीस वर्षांची साथ सोडली. शरद पवारांचे शिलेदार अजितदादांच्या गोटात, अरुण गुजरातींचा घड्याळ हाती घेणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज मोठी हालचाल झालेली आहे. शरद पवारांचे जिवलग सहकारी आणि माजी विधानसभा अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते अरुण गुजराती यांनी अखेर ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आज मंगळवारी संध्याकाळी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयात अरुण गुजराती अधिकृतपणे ajitpawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. अरुण गुजराती हे शरद पवार यांचे चार दशकांपासूनचे निष्ठावंत शिलेदार मानले जातात. त्यांनी काँग्रेस पक्षातून शरद पवारांसोबत राजकारणाची सुरुवात केली आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेपासून ते पक्षाशी घट्ट नट नातं जोडलं. गुजराती यांनी मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष अशा विविध पदांवर काम केलेलं आहे. तसेच चोपडा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून त्यांनी दोन कार्यकाळ पूर्ण केले होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.